नमस्कार मित्रांनो, जय हिंद. मित्रांनो, उदाहरणार्थ पंचवीस टक्के हे गुणोत्तरात कसे लिहाल? पंचवीस टक्के हे गुणोत्तरात कसे लिहाल म्हणजे गुणोत्तर आणि प्रमाण संबंधीचा हा प्रश्न आहे मित्रांनो. तर मित्रांनो सोपं आहे बघा, पंचवीस टक्के म्हणजे काय, तर पंचवीस तर आहेच, टक्के जे असतात मित्रांनो ते नेहमी छेदात शंभर असतात. टक्केचा अर्थ काय, तर भागाकारामध्ये शंभर. तर ह्या पंचवीस टक्केचं रूपांतर तुम्ही असं करू शकता, बरोबर. आता या अंश आणि छेदामध्ये झालंय म्हणजे गुणोत्तर झालंय मित्रांनो पंचवीस शंभर अशा पद्धतीने. परंतु मित्रांनो कधीही लक्षात ठेवा, जेव्हा तुम्हाला असा अपूर्णांक मिळतो तेव्हा त्याला अतिसंक्षिप्त रूप द्यायचं असतं. याचा अर्थ पंचवीसने शंभरला भाग जातो ना, तर पंचवीस एके पंचवीस, पंचवीस चौक शंभर हे खरं गुणोत्तर झालं मित्रांनो. आणि ते आपण एकास चार अशा पद्धतीने लिहू शकतो. खूप साऱ्या मित्रांची ही अडचण आहे की एखाद्या टक्केवारीचं रूपांतर गुणोत्तरात कसं करायचं, तर आजच्या व्हिडिओत आपण हे समजावून घेणार आहोत. इथं पूर्ण संख्या, पूर्ण संख्येचं टक्केवारी दिली त्याचं गुणोत्तर करून दाखवलं मी तुम्हाला. अपूर्णांकात असलेल्या संख्यांचं सुद्धा गुणोत्तरात कशा लिहायच्या त्या तेही समजावून घेऊ. त्यामुळे मित्रांनो आजचा व्हिडिओ देखील तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा असणार आहे. तर मित्रांनो ज्याला कुणालाही टक्केवारीचं रूपांतर गुणोत्तरात कसं करावं हे समजत नसेल त्या सर्वांसाठी आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल मित्रांनो तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. Let get started. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओचा प्रश्न आहे, दिलेली संख्या गुणोत्तरात कशी लिहाल? तर तीन पूर्णांक तीन छेद चार टक्के असे जर असतील तर हे गुणोत्तरात कसे लिहाल असा प्रश्न आला तर काय करायचं? तर चला मित्रांनो आपण हे सोडवणार आहोत. इथं लक्षात असू द्या, टक्के म्हणजे छेदामध्ये शंभर. आता तीन पूर्णांक तीन छेद चार याचं रूपांतर पहिल्यांदा आपण अपूर्णांकात करून घेऊ. तर कसं करायचं, चार त्रिक बारा, बारामध्ये तीन मिळवले, बारा आणि तीन पंधरा छेद चार. आता मित्रांनो हे टक्के म्हणजे काय, तर छेदात शंभर म्हणजेच भागाकारामध्ये शंभर, बरोबर. आणि तुम्हाला माहिती मित्रांनो पंधरा छेद चार भागाकारात शंभर आहे, तर याचा गुणाकार व्यस्त आपण असा करू शकतो. बघा भागाकारात शंभर आहे ते गुणाकारात लिहू शकतो, फक्त ते गुणाकार व्यस्त करायचं आणि गुणाकाराचं चिन्ह लिहायचं. तर हे तुमच्या लक्षात येईल मित्रांनो. थोडंसं समजावून देण्यासाठी मी सुटसुटीतपणे मांडणी करतोय आणि तो तुमच्या पुढे लक्षात येईल. बघा पंधरा छेद चार गुणिले शंभर म्हणजे चारशे होतील. एकदा अपूर्णांक मिळाला रे मिळाला की त्याला अतिसंक्षिप्त रूप द्यायला विसरायचं नाही. बघा किती पायऱ्या केल्या आपण. पहिल्यांदा आपण काय केलं, पूर्णांकयुक्त अपूर्णांक असेल तर अपूर्णांक करा, अपूर्णांक असेल तर मग काही अडचणच नाही, अपूर्णांक करा, त्याला भागाकारात शंभर लिहा. एकदा भागाकारात शंभर लिहून झाल्यानंतर पुन्हा नवीन अपूर्णांक तुम्हाला मिळेल आणि जो अपूर्णांक तुम्हाला सर्वात शेवटी मिळतो त्याला फक्त अतिसंक्षिप्त रूप द्यायचं. आता पंधरा आणि चारशे याला कितीने भाग जाईल, तर पहिल्यांदा आपण पाचने भाग देऊ. बघा पाच त्रिक पंधरा आणि ह्या चाळीसला दिला पाच आठे चाळीस आणि हा शून्य तसा तसा, तर तीन छेद ऐंशी हे उत्तर मिळालं. आता याला भाग जाईल का कोणत्या संख्येने, तर कोणत्या संख्येने जाणार नाही, म्हणजेच तीनास ऐंशी हे झालं मित्रांनो याचं गुणोत्तर. तीन तीन छेद ऐंशी हे गुणोत्तर झालं, तीनास ऐंशी हे त्याचं प्रमाण झालं. अशा पद्धतीने मित्रांनो तुम्ही कोणत्याही संख्येचं गुणोत्तर काढू शकता या पद्धतीने. पुन्हा एकदा लक्षात आणून देतो मित्रांनो, इथं समजण्यासाठी थोडंसं सुटसुटीत मांडलं होतं मी, पुन्हा एकदा याच पद्धतीने व्यवस्थितपणे समजावून घेऊ. दोन वेगवेगळी उदाहरणं घेतली मित्रांनो. इथं पूर्णांकयुक्त अपूर्णांक आहे सात पूर्णांक एक छेद दोन टक्के, हे गुणोत्तरात कसे लिहाल असा प्रश्न आहे बरं मित्रांनो. जी जे तुमच्या समोर जी संख्या दिली आहे टक्केवारीमध्ये ती गुणोत्तरात कशी लिहाल असा प्रश्न येईल. तर कसं करायचं बघा, सात पूर्णांक एक छेद दोन आहे ना, याचं पूर्णांकयुक्त अपूर्णांकाचं अपूर्णांकात रूपांतर करू. सात दोन्ही चौदा आणि वरचा एक पंधरा, छेद जो आहे तोच ठेवा. त्याचे टक्के म्हणजेच गुणाकारामध्ये एक छेद शंभर. येत आहे लक्षात मित्रांनो? भागाकारात शंभर असतात, त्याचा गुणाकार व्यस्त केला आणि गुणाकारात शंभर लिहून टाकले. तर पुन्हा एकदा लक्षात आणून देतो बघा, सात पूर्णांक एक छेद दोन त्याचं रूपांतर पंधरा छेद दोन झालं. टक्के जे आहे ते भागाकारात शंभर असतात, म्हणजे छेदात शंभर असतात, ते भागाकारात शंभर असतात. आता पंधरा पंधरा अंश छेद दोन भागाकाराच्या ऐवजी गुणाकार जर केला तर हे शंभरला जो छेद एक असतो त्याचा गुणाकार व्यस्त होतो. शंभर छेद एक त्याचा गुणाकार व्यस्त एक छेद शंभर. तुम्ही याची मांडणी अशी करू शकता, याची मांडणी बरोबर, म्हणजे याची मांडणी अशी झाली, काही अडचण नाही. आता हे दोन गुणिले शंभर होणारच आहे बघा, पंधरा अंश आणि छेदस्थानी दोन गुणिले शंभर दोनशे होणार आहे. तुम्हाला हा फायनल अपूर्णांक मिळाला, याला अतिसंक्षिप्त रूप दिलं की तुम तुम्हाला तुमचं गुणोत्तर मिळणार, प्रमाण मिळणार. बघा आता इथं वीस दोनशे आहे आणि इथं पाचने भाग जातो बघा, पाच त्रिक पंधरा आणि इथं पाच चोक वीस आणि हा शून्य ठेवला तर तीन छेद चाळीस हे झालं त्याचं गुणोत्तर, तीन छेद चाळीस आणि तीनास चाळीस हे झालं त्याचं प्रमाण. तर तुम्ही गुणोत्तरात कशी लिहाल तर तीनास चाळीस किंवा तीन छेद चाळीस अशा पद्धतीने याचं रूपांतर तुम्ही करू शकता. पुन्हा एकदा नवीन उदाहरण आहे बघा, हे एक तसंच करू. बारा दुने चोवीस आणि एक पंचवीस, पंचवीस छेद दोन होतील मित्रांनो. आता हे थोडं शॉर्टकट जाऊ मित्रांनो आपण, पंचवीस छेद दोन होतील, त्याला गुणाकारामध्ये एक छेद शंभर करायचे ना, तर हे पंचवीस छेद जे दोन आहे ना हे दोनशे करून टाका, गुणाकार शंभर झाले की नाही. आता पंचवीसने दोनशेला भाग जातो, पंचवीस एके पंचवीस आणि पंचवीस आठे दोनशे, तर एक छेद आठ म्हणजेच एकास आठ हे झालं मित्रांनो तुमचं उत्तर.
आता एकदम शॉर्टमध्ये गेलो बघा. आणि हे सराव जर झाला ना मित्रांनो तुमचा, तर मग तुम्हाला कधी अडचणच राहणार नाही. जितका जास्त सराव होतो ना तितकं गणित इतकं अंगवळणी पडतं की आपल्याला पटपट समजतं पुढे काय करायचं आणि ते लक्षात पण येऊन जातं. काही पायऱ्या आपल्याला करायची सुद्धा गरज पडत नाही. अजून एक दोन उदाहरणं घेतो, पुन्हा एकदा व्यवस्थितपणे तुमच्या लक्षात आणून देतो. परंतु मित्रांनो, टक्केवारीत दिलेली संख्येचं रूपांतर गुणोत्तरात कसं करावं हे जर तुम्हाला ह्या उदाहरणांवरून समजलं असेल, सोडवण्याची ही पद्धत तुम्हाला आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चला दोन उदाहरणं घेऊया, पुन्हा एकदा व्यवस्थितपणे समजावून घेऊ. परंतु मित्रांनो, त्याही अगोदर मी तुम्हाला नेहमी सांगत आलोय की मी स्वतः एक ऑनलाईन फिटनेस प्रोग्राम देखील चालवतो. तर यामध्ये आळस कंटाळा घालून आयुष्यभर हेल्दी, फिट आणि एनर्जेटिक कसं राहायचं, वजन उंचीनुसार आपलं वजन आयडियल आहे का, आपल्या वजनाचं मॅनेजमेंट कसं करायचं, म्हणजे वजन कमी असेल तर आयडियलवर कसं आणायचं किंवा वजन वाढलं असेल तर कमी कसं करायचं. आणि यासाठी मित्रांनो दररोज एक तास ऑनलाईन व्यायामाच्या बॅचेस आमच्याकडून घेतल्या जातात. तर ज्याला कुणालाही आमच्या फिटनेस प्रोग्रामबद्दल माहिती घ्यायची असेल मित्रांनो, त्या सर्वांनी मला ह्या व्हॉट्सअप क्रमांकावर विचारा, म्हणजे मला तुम्हाला आमच्या फिटनेस प्रोग्रामबद्दल माहिती देता येईल. माहिती घेतल्यानंतर तुम्हाला आमचा प्रोग्राम जर आवडला तर तुम्ही आमचा प्रोग्राम नक्की जॉईन करू शकता. तर चला मित्रांनो, त्यासाठी तुम्हाला ह्या व्हॉट्सअप क्रमांकावर मला प्रोग्रामबद्दल विचारावं लागेल. पुन्हा एकदा प्रश्न समजावून घ्या मित्रांनो, दोन पूर्णांक एक छेद बारा टक्के चे गुणोत्तर हे गुणोत्तरात कसे लिहाल? तर गुणोत्तरात रूपांतर करायचं याचं, बारा दुने चोवीस आणि एक पंचवीस, पंचवीस छेद बारा होतील मित्रांनो. गुणाकारामध्ये आपण शंभर लिहिणार, म्हणजे छेदाला शंभरने गुणून टाकणार, झाले बाराशे. आता पंचवीसने या बाराशेला भाग देऊ, पंचवीस एके पंचवीस, आता इथं एकशे वीसला भाग देऊ, पंचवीस चौक शंभर, वीस उरले, त्यावर शून्य ठेवला, दोनशे झाले, पंचवीस आठे दोनशे, तर एक छेद अठ्ठेचाळीस म्हणजेच मित्रांनो एकास अठ्ठेचाळीस झालं तुमचं उत्तर. इकडे जाऊया बघा, चार एक चार आणि एक पाच, पाच छेद चार असं याचं पूर्णांकयुक्त अपूर्णांकाचं रूपांतर अपूर्णांकात केलं. याला गुणाकारामध्ये शंभर होणारच आहे ना छेदाला, तर चारशे करूनच टाका इथं, बरोबर. आता पाचने भाग देऊन टाका, अपूर्णांक मिळाला, अतिसंक्षिप्त रूप करून टाका. चारशे आणि पाचला पाचने भाग जातो बघा, पाच एके पाच आणि पाचा अठ्ठेचाळीस होतील आणि हा शून्य जसाच तसा, तर एकास ऐंशी. अशा पद्धतीने मित्रांनो तुम्ही कोणत्याही टक्केवारीत असलेल्या अपूर्णांकाचं, अपूर्णांक असू द्या, पूर्णांकयुक्त अपूर्णांक असू द्या किंवा संख्या असू द्या, त्याचं गुणोत्तरात सुद्धा तुम्ही रूपांतर करू शकता. तर मित्रांनो, एखाद्या टक्केवारीचं रूपांतर गुणोत्तरात कसं करायचं हे समजावून देण्यासाठी आजचा हा व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आलो. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल मित्रांनो तर आपल्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तुमच्यासारख्या किमान तुमच्या पाच मित्रांना आपला व्हिडिओ शेअर करायला विसरू नका मित्रांनो, कारण तोच तुमचा आपल्या चॅनलला सपोर्ट असणार आहे. तर आपल्या चॅनलला सपोर्ट करण्यासाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या गणितासंबंधी काही अडचणी असतील मित्रांनो तर आपल्या ह्या व्हिडिओच्या खाली कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. अशा उदाहरणांचा सराव करा मित्रांनो. तोपर्यंत मी पुन्हा एक नवीन व्हिडिओची तयारी करतो आणि तुमच्यासाठी अशाच एखाद्या महत्त्वाच्या टॉपिकवर व्हिडिओ घेऊन येतो. तोपर्यंत बाय बाय, जय हिंद.